महायुतीत शिक्षक मतदारसंघ आम्हाला द्या आणि पदवीधर भाजपकडे घ्या, अशी मागणी शिवसेना शिंदे गटाचे आमदार शहाजीबापू पाटलांनी केली आहे. राज्यामध्ये लवकरच पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुका होणार आहेत, त्यामुळे ही मागणी पूर्ण होऊ शकते, कारण हा व्यक्ती तिथे आहे, असं शहाजी बापूंनी मंगेश चिवटेंना उद्देशून म्हटलंय. मंगेश चिवटे यांनी आतापासूनच बांधणी सुरू केली आहे. सोलापुरात त्यांनी शिक्षक पुरस्कार सोहळा आयोजित केला होता. या कार्यक्रमाला ग्रामविकास मंत्री jaykumar goreंनी देखील हजेरी लावली होती.
त्यामुळं महायुतीकडून आम्ही अशी मागणी करू की पदवीधर भाजपला घ्यावा आणि शिक्षक शिवसेनेला द्यावा, एवढी मागणी करून हा प्रश्न कसा मार्ग, कारण हे महेश होतंय म्हेत्रे साहेब, हे होतंय शंभर टक्के घडतंय. याला कारण आहे की इतकं इतकं ही चढा काय तुम्हाला त्याला विरोधच नाही. मी बिनविरोध होतो मी ते या मला काळजी लागली. हे आजी दादा म्हणणार मंगेश असत्या, फडणवीस साहेब म्हणणार मंगेश असत्या, साहेब आपलंच राहायचं पाठीशी.